यवतमाळ जिल्ह्यात ऑगस्ट ते सप्टेंबर महिन्यात अति मुसळधार पावसामुळे शेती पिकांचे अतोनात नुकसान झाले आहे. अशातच शेतकरींच्या तोंडाशी आलेला घास अतिवृष्टीने हिरावून घेतल्याने बळीराजा मोठ्या आर्थिक संकटात सापडला आहे. त्यामुळे जिल्ह्यात ओला दुष्काळ घोषित करून हेक्टरी 50,000 रुपये नुकसान भरपाई देण्यात यावी या मागणीसाठी शुक्रवारी 26 सप्टेंबर रोजी सकाळी 11 वाजता शेतकरी पुत्र कुणाल जतकर यांच्या नेतृत्वात मंगरूळ येथील नागपूर तुळजापूर राष्ट्रीय महामार्गावर रस्ता रोको आंदोलन करण्यात आले. दरम्यान आंदोलनामुळे काही काळ वाहतूक ठप्प झाली होती. यावेळी मोठ्या संख्येने शेतकरी बांधव उपस्थित होते.
विदर्भाचे मुख्यमंत्री असून शेतकऱ्यांना वागणूक सावत्र दिलेली आहे. आज विदर्भात ओला दुष्काळ जाहीर करण्याची परिस्थिती आहे. शेतकऱ्यांना कर्जमाफी देण्याची वेळ आहे आणि सरकार मुख्यमंत्र्यांच्या बेडचं टेंडर 21 लाखाचं आणि आमच्या शेतकऱ्यांना एकरी 3400 रुपये मदत, 3400 रुपयात शेतकऱ्यांचं काहीच होत नाही. आज शेतकरी हवालदिल झालेला आहे. शेतकऱ्यांचं किती सोयाबीन असो, पराठी असो, कापूस असो, पिकं उद्ध्वस्त झालेले आहे. त्यामुळे सरकारला विनंती आहे का शेतकऱ्यांना 50,000 रुपये हेक्टरी मदत जाहीर करा, ओला दुष्काळ जाहीर करा आणि शेतकऱ्यांची कर्जमाफी करा, तेव्हा शेतकरी जगेल. नाही तर फुटाण्यासारखा शेतकरी आज मेल्याशिवाय राहणार नाही. शेतकरी आज मरणाच्या दारात उभा आहे, पण सरकारला वेळ नाही. मुख्यमंत्री साहेब 21 तारखेला 29 तारखेला यवतमाळमध्ये येत आहे. आमची शेतकऱ्यांची मागणी आहे की त्यांनी 1 to 1 आम्हाला शेतकऱ्यांना त्यांच्यासोबत बोलायचं आहे. आम्हाला त्यांनी त्यांच्यात हिंमत असेल तर शेतकऱ्यांसोबत 1 to 1 बोलावं, आम्ही त्यांना आमची बाजू मांडू आणि शेतकऱ्यांचे काय हाल आहे ते दाखवू.